नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बिग बॉस सीझन नंबर 5 हा सुरू झालेला आहेच आणि आपल्याला तो पाहायला मिळतच आहे. पण याच्यामध्ये सतत वाद, सतत भांडणं आणि खूप वाईट अशी भाषा आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे आता एका अभिनेत्रीने सुद्धा या बाबतीत एक घणघणीत अशी पोस्ट त्याच्या इंस्टाग्रामवरती केलेली आहे आणि त्या अभिनेत्याची बायकोसुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेच. आता हा अभिनेता म्हणजे कोण हे तर तुम्हा सगळ्यांना कळलंच असेल. हो मित्रांनो, आपण सौरभबद्दलच या व्हिडिओमध्ये जाणून घेतोय. मित्रांनो, सौरभची बायको म्हणजेच योगिता चव्हाण सुद्धा आपल्याला बिग बॉस सीझन नंबर 5 मध्ये पाहायला मिळतच आहे. पण तरीसुद्धा सौरभने त्याच्या इंस्टाग्रामवरती एक स्टोरी ठेवत विचारलेलं आहे की बिग बॉसच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतात, सतत वाद होत असतात, एवढी घाणेरडी भाषा वापरली जात असते, खरोखर बिग बॉस हा शो घरच्यांबरोबर बसून बघण्याच्या लायक आहे का? खरोखर हा शो घरच्यांबरोबर बसून आपण बघू शकतो का? आता हे ज्या वेळेस त्याने विचारलंय तर खरं तर त्याने एक प्रकारे बिग बॉसवरती प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर दुसरीकडे त्याने आपल्या बायकोला सुद्धा पाठिंबा देण्यासाठी एक पोस्ट केलेली आहे. तिने उत्तम खेळावं अशी सुद्धा त्याची इच्छा आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. तुम्हाला काय वाटतं, योगिता ही जिंकू शकेल का बिग बॉसच्या घरामध्ये? त्याचबरोबर योगिता आणि सौरभची जोडी तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आणखीन असेच जर तुम्हाला काही अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.